मित्रांनो नमस्कार, मी रामराव दिवटे, baliraja special यूट्यूब चॅनलमध्ये आपण सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पपई लागवड म्हणजे पंधरा नंबर जी व्हरायटी आहे याची साईज तुम्ही पाहू शकता. हा देशी वाण आहे आणि या देशी वाणाची लागवड आमचे प्रगतशील शेतकरी श्री मच्छिंद्र सालके पाटील यांनी लागवड केलेली आहे. अनेक लोक सांगतात की पपईच्या पिकामधून लाखोमध्ये नफा मिळतो, परंतु ॲक्च्युअल नफा किती मिळतो आणि त्या नफ्यापाठीमागे किती श्रम, किती परिश्रम, किती मेहनत घ्यावी लागते याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. लागवडीपासून तर विक्री व्यवस्थापन कशा पद्धतीने करावं लागतं, खत व्यवस्थापन असेल, त्याच्यामध्ये फवारण्या असतील, खतांचे बेसल डोस असतील, अशी सर्व माहिती आपल्याला या व्हिडिओमधून भेटणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पाहायला विसरू नका. सालके पाटील नमस्कार.
नमस्कार.
सालके पाटील, आता आपण ही जी लावलेली व्हरायटी पंधरा नंबर आहे, तर ही व्हरायटी हीच व्हरायटी लावण्यामागे आपला उद्देश काय होता?
हा सर, ही व्हरायटी आम्ही अशी निवड केली हिची का ही जात पंधरा नंबर आहे आणि हिला व्हायरसचं प्रमाण कमी असल्यामुळं हिचं सिलेक्शन आम्ही केलेलं आहे आणि ही व्हरायटी मार्केटला पण भरपूर चालते.
हम्म.
साधारणतः कोणत्याही विद्यापीठाने हे वाण तयार केलेलं नाही आहे. हे शेतकऱ्यांच्या मार्फत व्हरायटी तयार झालेली आहे.
म्हणजे हा पंधरा नंबरचा जी व्हरायटी आहे ही शेतकऱ्यांनी तयार केलेली वाण आहे आणि मार्केटला सुद्धा या वाणाला चांगली मागणी असल्यामुळे आपण ह्या व्हरायटीचं सिलेक्शन करून लागवड केलेली.
हो. हो
याची लागवड तुम्ही कशा प्रकारे केली आणि आपलं एकूण क्षेत्र किती आहे इथं?
सर, याची लागवड आम्ही एकूण क्षेत्र आहे पन्नास गुंठे.
हा, पपई लागवडीचं.
पपई लागवडीचे क्षेत्र एक पन्नास गुंठे आहे. त्यात तेराशे रोपांची लागवड झालेली आहे आणि तेराशे रोपांची लागवड झालेली. त्या सुरुवातीला आम्ही नांगरट वगैरे केली, शेणखत टाकले, काकऱ्या पाळी केली, रोटर मारला. रोटर मारल्यानंतर आठ आठ फुटा आठ फुटावरती ना सरी पाडून घेतली. सरी पाडण्याचा उद्देश असा का जमिनीच्या खाली त्याची लागवड झाली सहा इंचापर्यंत आणि नंतर तीन महिन्याचा कालावधी गेल्यानंतर त्याला माती लावून बेड तयार केले.
हम्म.
बेड तयार करण्याचा उद्देश असा का वारं वगैरे सुटल्यानंतर झाडं पडतात. पाठीमागं साधारणतः एक महिन्यापूर्वी आमच्या पारनेर तालुक्यामध्ये गारपीट आणि खूप जोराचा वारा पण झाला, पाऊस भरपूर झाला. त्यामध्ये माती लावल्यामुळं फायदा असा झाला का आमची झाडं बऱ्यापैकी वाचली, पडली वगैरे नाहीत.
म्हणजे आपण लागवड करत असताना इतर शेतकरी काय करतात की बेड काढून नंतर लागवड करतात, त्यांच्या झाडाचं प्र-, पडण्याचं प्रमाण फार आहे. तर आपली ही जी लागवड आहे जमिनीच्या खाली ऑलरेडी सहा इंच आणि त्याच्यावरती जवळपास एक फुटाचा भर दिसते आपल्याला, म्हणजे दीड फूट ह्या पपईचं खोड मातीमध्ये गाडले गेलेलं आहे.
हो. हो.
त्यामुळे याला मातीची भर सुद्धा चांगली मिळाली आणि झाडं पडण्याचं प्रमाण सुद्धा फार कमी आहे. हा एक चांगला मुद्दा सांगितला सर. सर्व शेतकरी मित्रांना एक सूचना आहे की लागवड करत असताना सालके पाटलांनी जे सांगितलं की लागवड कर बेडवर करण्यापेक्षा सरी काढून सरीच्या मध्ये जर लागवड केली तर भविष्यात आपली झाडं पाडण्याचं प्रमाण सुद्धा फार कमी होत आहे. सालके पाटील, अं, पपईची लागवड तर अं, झाली समजा, पण ही लागवड करत असताना जी रोपं आपण खरेदी करतो ती रोपे खरेदी करत असताना विशेष काळजी कोणती घ्यावी लागते?
ही रोपं खरेदी करताना नर्सरी खात्रीशीर असावी. रोपं घेताना व्हायरसमुक्त रोपे बघून घ्यावी आणि साधारणतः रोपांची उंची पाच ते सहा इंच असावी, जेणेकरून लागवड व्यवस्थित होते आणि रोपं पण जात नाहीत.
तुम्ही आम्हाला लागवडीचा महत्वाचा मुद्दा तर सांगितला, परंतु सगळ्यात चांगलं आणि विक्रमी उत्पादन मिळण्यासाठी खत व्यवस्थापन हे कोणत्याही पिकामध्ये खूप महत्वाचा विषय आहे. तर आपला हा जो प्लॉट आहे पंधरा नंबरचा, एकदम सर्वोत्तम असा प्लॉट बसलाय. पाठीमागे सा- फळांची साईज सुद्धा चांगली आहे. ही अं, चांगली साईज येण्यासाठी आपण खत व्यवस्थापन कशा प्रकारे केलं होतं?
सर, सुरुवातीला लागवड करताना आपण प्रत्येक खड्ड्यामध्ये ना सुपर थोडे थोडे सुपर फॉस्फेट टाकले.
हम्म.
त्याच्यानंतर लागवड केली. लागवड केल्याच्या नंतर पंधरा दिवसांनी अं, आठ साधारण आठ दिवसांनी ड्रिंचिंग केली. ड्रिंचिंग करताना एकोणीसशे एकोणीसशे ड्रिंचिंग केली आपण. दोन तीन ड्रिंचिंग झाल्या. नंतर दहा सव्वीस आणि निंबोळी पणचा एक डोस दिला.
हम्म.
त्याच्यानंतर आपण साधारण एक महिन्याची लागवड झाल्यानंतर एकोणीसशे एकोणीस चालू केले. एकोणीसशे एकोणीस साधारणतः एक महिनाभर दिलं. नंतर तेरा चाळीस तेरा, तीन महिन्याच्या पुढे तेरा चाळीस तेरा चालू केलं. आणि वर खताचा डोस आहे जो रासायनिक खताचा, तो साधारणतः तीन महिन्याच्या आसपास दहा सव्वीस आणि निंबोळी पेंट यांचा डोस देऊन आपण माती लावून बेड तयार केले. आणि साधारणतः कळी अवस्थेत असताना जी मधली जी फटे त्या मोकळ्या जागेमध्ये आपण दहा सव्वीस फेकून सरींनी पाणी सोडलं. अशा प्रकारे आपण व्यवस्थापन केलं होतं. आणि ड्रिपनी साधारणतः कळी चालू झाल्यानंतर
हम्म.
मायक्रोन्युट्रिएंट आणि कॅल्शियम बोरॉन हे ड्रिपमधून पंधरा दिवसाच्या अंतराने चालू ठेवलं. आणि त्याच्या त्या त्याच्याबरोबर साधारणतः पाच किलो मायक्रोन्युट्रिएंट हे चालू ठेवलं होतं.
अं, ज्यावेळेस आपली पिकाची जी कळी अवस्था आहे त्यावेळेस तुम्ही सांगितलं की कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन अं, हे किती दिवसाच्या अंतराने दिलं- दिलं होतं आपण?
पंधरा दिवसाच्या अंतराने चालू ठेवलं.
कळी स्टेजला पंधरा दिवसाच्या अंतराने calcium nitrate, boron plus micronutrient यांचा वापर आपण केलेला आहे.
आणि हो.
म्हणजे त्याच्यामुळं अं, आपली कळीची सेटिंग चांगली झाली, गळ कमी झाली असेल आणि त्याचाच परिणाम शेतकरी मित्रांनो पाठीमागं पाहू शकताय. आज ह्या झाडाला इथपासून तर वरपर्यंत प्रत्येक फळ हे व्यवस्थित सेट झालेलं आहे आणि साईज सुद्धा फळांची चांगली आहे. पंधरा नंबर पपईचा जवळपास पन्नास गुंठ्याचा प्लॉट आहे.
हो.
तेराशे झाडांची लागवड केली. आज तुमच्या प्लॉटमध्ये जर पाहिलं तर कुठेही गवताची एक काडी दिसत नाही. याचं तण व्यवस्थापन आपण कशा प्रकारे केलं तर?
सर, याचं तण व्यवस्थापन आप- आपण मजूर लावून तण नियंत्रण करून काढून घेतलेलं आहे.
हम्म.
आणि विशेष म्हणजे याच्यात तणनाशक हा घटक कुठलाही प्रकारे चालत नाही.
हम्म, हम्म.
त्याचा दुष्परिणाम असा होतो की पपई जेव्हा मोठी होते तेव्हा तिच्या मुळ्या सर्वत्र पांगलेल्या असतात आणि जेव्हा आपण तणनाशक मारतो तेव्हा ते तणनाशक मुळ्यांनी शोषून त्याचा दुष्परिणाम कळीवरती होतो आणि कळी झाडाची ड्रॉप होते आणि कळी ड्रॉप झाल्यानंतर त्याचे नुकसान शेतकऱ्याची बऱ्यापैकी होते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर आहे. कारण शेतकरी मित्रांनो, सरांनी खूप चांगला मुद्दा सांगितला आहे की अ, पपई पिकामध्ये तणनाशकाचा वापर का करावा नाही, तर तणनाशकाचा शॉक मुळांना बसल्याच्या नंतर झाडाची वरून कळी ड्रॉपिंगची समस्या फार येते आणि एक कळी म्हणजे एक फळ आहे, त्यामुळं ते फळं वाचवायचे असतील आणि झाडावरती चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर तणनाशकाचा वापर पपई पिकामध्ये तरी करायला नकोय. जे येणारं तण आहे ते सरांनी सांगितल्याप्रमाणे की मजूर लावून ते तण व्यवस्थापन केलेले हे कधीही फायदेशीर आहे.
पाटील.
आता आपण ही जी पंधरा नंबरची जी व्हरायटी आहे तर ही लागवड कोणत्या महिन्यात केलती आणि तिथून पुढं किती दिवसामध्ये याचं हार्वेस्टिंग चालू होतं?
सर, ह्याची लागवड आपण फेब्रुवारी महिन्यामध्ये केली होती आणि फेब्रुवारी महिन्यापासून तर त्याला आठ महिने कालावधी लागतो.
हम्म. अ, तोडणी करत असताना अशी विशेष अ, काळजी कोणती घ्यावी लागते?
सर, याची विशेष काळजी म्हणजे आता ही पपई पहा, हिला तोडण्यासाठी काही लागत नाही, थोडंफार असं केलं तर तुटते ती.
हा. हा हा हा.
अशा पद्धतीने कलर आला ना त्याला तर ही हार्वेस्टिंगला आलेली आहे.
हा हा. म्हणजे हे जे फळ दिसतंय शेतकरी मित्रांनो, याच्या अ, सगळ्या बाजूने पिवळा कलर आल्यानंतर म्हणजे थोडक्यात डोळा पडल्यानंतर ही फळं एकदम साध्या हातानं कोणत्याही उपकरणाशिवाय तोडतात.
हो.
सर, आता ही तोडणी झाल्याच्या नंतर याच्या मालाची जी पॅकिंग आहे पपईची, ती कशा प्रकारे केली जाते?
सर, ही जर लागवड समजा आपले पपई आहे, हिची समजा आपल्याला मुंबई किंवा पुण्याला पाठवायची असेल तर ह्या प्रत्येक पपईला पेपर लावावा लागतो आणि पेपर लावल्याच्या नंतर हे कॅरेटमध्ये भरून मुंबई किंवा आपण पुणे मार्केटला पाठवू शकतो.
हा. हम्म. हम्म. हा, आणि इथलचं जे लोकल मार्केट आहे त्याला जर पाठवायचं असेल तर?
आणि लोकल मार्केटला आहे ना, आपलं कॅरेट आहे, कॅरेटच्या चारही बाजूने पेपर लावून ह्या पपईला पेपर न लावता अशी भरून दिली तरी चालते.
हम्म, हम्म. आता ते जे कॅरेट आहे त्या कॅरेटला पेपर लावण्यामागं नेमकं प्रयोजन काय असतं?
ही पपई कॅरेटला ज्यावेळेस आपण गाडीमध्ये पपई कॅरेट टाकतो त्यावेळेस गाडीनी पपई हलते जास्त आणि कॅरेटला घासल्यामुळे मग ते काळे वगैरे पडतात,
हा. हा हा. म्हणजे मालाची जी शायनिंग आहे तर ती खराब होऊ नये म्हणून पेपरचा वापर करावा लागतो.
कमी होते. हो
अ, आत्ता अ, तुमचा हा जो प्लॉट आहे पन्नास गुंठ्याचा, तर याची पपईची हार्वेस्टिंग करण्यासाठी अ, किती माणसं आहेत आपली?
सर, सध्या आम्ही दोनच माणसं हार्वेस्टिंग करतोय आणि समजा जास्त माल जर असेल चार पाच माणसं घ्यावा लागतात.
हम्म. अ, आत्ता आपला डेली किती कॅरेटचा माल हा मार्केटला तुम्ही पाठवताय?
सर, सध्या आता पंचवीस ते तीस कॅरेट डिले चालू आहे
आणि एका कॅरेटचं वजन किती येतं?
एका कॅरेटचं साधारण पंधरा किलोपर्यंत वजन येतं.
म्हणजे पंचवीस ते तीस कॅरेट आपला डेली मार्केटला आपण पपई पाठवतोय. पंधरा किलोचा हिशोब पाहिला तर चारशे साडेचारशे किलोचा माल म्हणजे पपई हा सालके पाटलांची मार्केटला ते पाठवत आहेत. सालके पाटील, आता हा जो पन्नास गुंठ्याचा जो पूर्ण प्लॉट आहे तर ह्या प्लॉटसाठी एकूण खर्च तुम्हाला किती आला?
सर, ह्या पन्नास गुंठ्यासाठी आपल्याला सुरुवातीपासून रोपांचा हिशेब वगैरे, खताचा हिशेब सगळा पकडून, फवारणी वगैरे पकडून साधारणतः आपल्याला एक लाख ते एक लाख वीस हजार ते पंचवीस हजारापर्यंत खर्च आलेला आहे.
हम्म. हम्म. हा, आता याच्यामध्ये आपला काही खर्च वाचवता येऊ शकतो का?
सर, यात जो खर्च आपल्याला खत व्यवस्थापन आहे, फवारणी आहे, ती घ्यावाच लागती.
हम्म. हम्म.
आणि खर्च वाचून वाचून तरी किती वाचवणार आहे आपण?
म्हणजे जर आपले समजा जर माणसं घरचे असतील तर मजुरी तिथं आपली वाचू शकते फक्त.
मजुरी वाचू शकते जर आपल्या घरात जास्त माणसं असेल तर.
हा, आणि ज्या शेतकरी मित्रांकडे म्हणजे माणसं कमी आहेत तर त्यांना मजुरी ही शंभर टक्के घालावीच लागणार आहे. साधारण मजुरी जर पाहिली तर एक वर्षभरात मजुरी किती जाऊ शकते?
साधारण हार्वेस्टिंग करताना मजुरी सतरा महिने बाग चालतो.
हा.
साधारणतः सतरा महिन्यामध्ये जर बाहेरचे मजूर जर असेल तर आपल्या हार्वेस्टिंगनुसार वीस हजार, तीस हजार, चाळीस हजारापर्यंत मजुरी जाऊ शकते.
हा हा म्हणजे शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्याकडे घरची माणसं आहेत तर त्यांचे तीस चाळीस हजार ते वाचू शकतात आणि ज्याच्याकडे नाही तर त्याला बाहेरचे मजूर लावून ती शेती करावी लागेल. आता सालके पाटील, मला एक सांगा, साधारण सव्वा लाख ते दीड लाखापर्यंत आपला हा पन्नास गुंठ्यासाठी आलेला खर्च, याच्यातून तुम्हाला अपेक्षित उत्पादन किती मिळण्याची अपेक्षा आहे?
सर, आता सध्या हे झाड आहे आपलं, ह्या झाडाला साधारणतः सत्तर किलोपर्यंत ॲव्हरेज निघू शकतं एका झाडाला.
हा हा एका झाडाला हम्म.
काही झाडांना कमी आहे, काही झाडांना जास्त आहेत.
हम्म.
सगळ्यांची सरासरी जर हिशेब केला तर साधारणतः ऐंशी ते नव्वद टनापर्यंत हिशेब जाऊन माल निघू शकतो.
म्हणजे पन्नास गुंठ्या पन्नास गुंठ्यामध्ये एकूण तेराशे झाडांमध्ये ऐंशी ते नव्वद टनापर्यंत आपल्याला उत्पादन मिळू शकतं.
हो हो.
आणि याच्यामधून आपल्याला मिळणारं उत्पन्न किती होईल?
सर, आता परिस्थिती अशी आहे का सध्या मार्केट खूप कमी आहे, ह्या मार्केटमध्ये काही परवडत नाही आणि साधारणतः अशी परिस्थिती काही राहू शकत नाही.
हम्म. हा हा हा
मार्केट पुढे वाढवू शकतात आणि मार्केट वाढल्यानंतर साधारणतः कमीत कमी आठ नऊ लाखापासून तर दहा पंधरा लाखापर्यंत उप उत्पन्न अपेक्षित आहे आपल्याला.
हम्म. म्हणजे आजच्या बाजारभावानुसार जर पाहिलं तर आज जवळपास दहा रुपये किलोनी माल मार्केटला चाललाय.
हो.
नव्वद टनाचा जर हिशोब काढला तरी नऊ लाख रुपये त्याचे झाले. बाजारभाव जर वाढले तर शेतकरी मित्रांनो पंधरा लाखापर्यंत सुद्धा सालके पाटलांचं उत्पादन जाऊ शकतं. याच्यामधून सव्वा ते दीड लाखाचा खर्च आपण थोडा जास्त जरी पकडला, दोन लाखाचा खर्च पकडला, होणार नाही पण धरला, आणि उत्पादन साधारण बारा तेरा लाख जरी पकडलं, वरचे सोडून द्या, पण पन्नास गुंठ्यामध्ये कमी बाजारभाव असताना सुद्धा साधारण नऊ ते दहा लाखाचा हा निव्वळ नफा हा सालके पाटलांना या पिकामधून राहू शकतो. आणि सालके पाटील, एक महत्वाचा विषय असा राहिला, पिकातून उत्पादन तर मिळतंय, ह्या पिकामध्ये येणारे जे प्रमुख जे आजार आहेत त्याची काळजी कशा प्रकारे घ्यायला पाहिजे?
सर, ह्या पिकाला प्रमुख जो आजार आहे तो प्रमुख आजार व्हायरस.
हम्म. हा हा.
आणि व्हायरसची काळजी घेण्यासाठी थ्रिप्स, मावा, तुडतुडे, त्याच्यावरती लाल कोळी पण येतो.
हम्म. हम्म. हम्म.
ह्याचे नियंत्रण जर केलं तर व्हायरसचं प्रमाण कमी होतं.
आता महाराष्ट्रामधील बहुतांश भागामध्ये पपईची लागवड होते, तर बाहेरची परिस्थिती काय?
हो सर, बऱ्याच ठिकाणी आता आपण जळगाव साईड जरी पाहिली तरी तिकडे व्हायरसचं प्रमाण भरपूर आहे.
हा हम्म.
आणि असे बऱ्याच ठिकाणी व्हायरसचं प्रमाण असल्यामुळे बारा बागांचं प्रमाण व्हायरसने बरेच गेलेले आहे.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, पपई पीक लागवड करत असताना करणं सोपं आहे, परंतु सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे या पिकामध्ये येणारा व्हायरस. हा व्हायरस ज्या शेतकऱ्याचा शंभर टक्के कंट्रोलमध्ये राहील त्या शेतकऱ्याला निश्चितच नफा मिळतोय. आणि असाच नफा सालके पाटलांनी सुद्धा जसा मिळवतायत तसाच सर असा नफा आमच्या इतर शेतकरी मित्रांना मिळावा म्हणून हा एकदम डिटेलमध्ये व्हिडिओ तयार केलेला आहे. तुमच्या या व्हिडिओमध्ये तुमचे काही प्रश्न असतील तर त्या त्याचे उत्तर आम्ही कमेंटमध्ये देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू. आणि हा व्हिडिओ आपण येथेच थांबवतोय. धन्यवाद.
आधुनिक शेती, शेतीपूरक व्यवसाय, नवीन तंत्रज्ञान, शेतकऱ्यांच्या यशोगाथा, फुलशेती, फळशेती, वनशेती, भाजीपाला पिके, वेलवर्गीय पिके, तरकारी पिके, दूध व्यवसाय, प्रक्रिया उद्योग, खते, औषधे, बी बियाणे, कृषी क्षेत्रातील तज्ज्ञांचे मार्गदर्शन असे दर्जेदार व माहितीने परिपूर्ण असलेले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या baliraja special यूट्यूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नोटिफिकेशन चालू करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.